शिंदखेडा तालुक्यातील काही अंतरावरील दसवेल फाट्याजवळ अमळनेरकडून शिंदखेडाकडे येणाऱ्या एम एच वीस बी एल शून्य नऊ तेवीस बसला शिंदखेड्याहून येणाऱ्या बोलेरो एम एच चौदा एफ एस सत्तेचाळीस शहाण्णवने ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरदार धडक दिली. अपघात इतका भयानक होता की बस चालक कैलास पांडुरंग सोनवणे यांनी बसला काबूत ठेवून सुमारे पन्नास ते साठ फूट दरीत प्रसंगावधान साधत जाता जाता रोखले. त्यात सुमारे पस्तीस ते चाळीस प्रवाशांचे प्राण वाचवलेत. म्हणून चालक कैलास सोनवणे हा खऱ्या अर्थाने प्रवाशांचा देवदूत ठरल्याचं प्रवासी आणि मदतीला धावून येणाऱ्या नागरिकांनी सांगितलंय. बसमधील चालक सह बेटावद येथून बसलेले नागो देवचंद माळी वय अठ्ठ्याहत्तर यांना किरकोळ दुखापत झाली. त्यांना शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात पत्रकार चंद्रकांत माळी व यादवराव सावंत यांच्या मदतीने दाखल करून प्राथमिक उपचार करीत सोडून दिले. उर्वरित सर्व प्रवासी सुखरूप असल्यामुळे सुटकेचा श्वास सोडला. तर चालकाचे विशेष आभार मानलेत. बोलेरो वाहन चालकाची चुकी असल्यामुळे घटनास्थळी पंचनामा करून पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. दिवसेंदिवस बसच्या अपघातात वाढ होताना दिसत आहे, म्हणून प्रवाशांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. अशा अनेक डेपोच्या बसेस जीर्ण झालेल्या आहेत. प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने परिवहन मंडळाने त्वरित लक्ष घालून जीर्ण बसेस बदलून नव्या बसेसची मागणी प्रवासी करू लागले आहेत. Prashna Chinha News, Yadavrao Sawant, Shindkheda.
अमळनेरवरून शिंदखेडा येथे येत असताना बोलेरावालो बोलेरावाला एकदम सुसाट वेगाने आला आणि एस टीला ओव्हरटेक करून माझ्या गाडीत घुसला. व माझी गाडी खड्ड्यात उतरू उतरता उतरता वाचली आणि तीस चाळीस प्रवाशांचा जीव आज वाचवला बुवा मी. धन्यवाद.